जय शिवराय मित्रांनो, बघा सध्या आता लाडक्या बहिणीसाठी महाराष्ट्रामध्ये सर्वत्र लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी करणं बंधनकारक आहे आणि त्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तर अनेक लाडक्या बहिणींना त्या संदर्भातल्या ई के वाय सी करताना तांत्रिक अडचणी येत आहेत. त्यातच महत्त्वाची एक अडचण अशी आहे की ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील असे दोन्हीही हयात नाहीत, मग आधार नंबर कोणाचा टाकायचा, किंवा पती हयात नाही किंवा वडील हयात नाही याच्यामध्ये मग आधार नंबर नक्की कोणाचा टाकायचा असा प्रश्न सध्या आहे आणि अशी समस्या सर्वांना जाणवत आहे. त्यामुळे त्यावरचं सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यावरती तोडगा काय काय करायचं, काय असेल अपडेट या संदर्भातली सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही कृपया हा व्हिडिओ विचलित न होता पूर्णपणे लक्ष देऊन ऐका, पहा आणि त्याच्यावरचा सविस्तर माहिती जाणून घ्या. चला बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्यांसाठी आता सर्व पात्र महिलांनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. ई के वाय सी केल्याशिवाय योजनेचा लाभ दिला जाणार नाही असे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ई के वाय सी नाही केले तर त्या लाडक्या बहिणींचे पात्र असूनही तुमचे पैसे पंधराशे रुपये मिळणं बंद होणार आहे. मात्र ई के वाय सी करत असताना अनेक महिलांना खूप साऱ्या अडचणी येत आहेत. त्यामध्ये ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत अशा भगिनींनी ई के वाय सी करताना नेमका कोणाचा आधार नंबर टाकायचा असा प्रश्न वारंवार आता आपल्याला कमेंट करून विचारला जात आहे. तर अविवाहित अर्जदार ज्या आता विवाहित झाल्या आहेत तसेच ज्या महिलांचे वडील किंवा पती यांचे निधन झालेले आहेत त्यांनी त्यांना ही समस्या आता प्रामुख्याने येत आहे. मग त्याच्यावरती तोडगा काय काय करायचं? बघा, सध्याच्या ई के वाय सी प्रक्रियेत ज्या ज्यांचे वडील किंवा पती उपलब्ध नाहीत किंवा हयात नाहीत त्यांच्यासाठी कोणाचा आधार क्रमांक टाकायचा याबद्दल कोणताही विशिष्ट पर्याय की ऑप्शन किंवा अधिकृत सूचना देण्यात आलेली नाही वेबसाईटवरती किंवा लाडकी बहीण आदित्य तटकरे यांच्यामार्फत किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत देण्यात आलेली नाही. हा केवळ एक लाभार्थीच नाही तर अनेक महिलांचा प्रश्न आहे. त्यामुळे जोपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून या समस्येवर अधिकृत माहिती किंवा अपडेट येत नाही तोपर्यंत लाभार्थी लाभार्थ्यांनी पात्र महिलांनी थोडी प्रतीक्षा करणं आवश्यक आहे. चुकीची ई के वाय सी प्रक्रिया केल्यास योजनेचा लाभ मिळण्यास अडचण येऊ शकते. त्यामुळे तुम्ही ई के वाय सी करण्यास आताच गडबड करू नका. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी लाभार्थ्यांनी नजीकच्या अंगणवाडी केंद्रात तसेच तहसील कार्यालयात किंवा पंचायत समिती कार्यालयात जाऊन याबद्दलची विचारणा करायची आहे. संबंधित कार्यालय तुमची दखल घेऊन किंवा ई के वाय सी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करतील. ई के वाय सी अचूक आणि व्यवस्थितपणे पूर्ण करा जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत राहील. अन्यथा तुम्ही ई के वाय सी करताना कोणती जरी थोडीफार चूक केली तर त्यामुळे तुमचा जर अर्ज रिजेक्ट झाला, अपात्र झाला, तर तुम्ही यापूर्वी तुम्हाला पैसे मिळत असतील तरी इथून पुढे अर्जात काय चूक झाली, ई के वाय सी व्यवस्थित झाली नाही तर तुम्ही अपात्र ठरू शकता आणि तुम्हाला कायमचे महिन्याला दीड हजार रुपये मिळणं बंद होऊ शकतं. त्यामुळे ई के वाय सी करताना व्यवस्थित करा. अशा ज्या काही ज्यांच्या ज्यांच्या अडचणी असतील त्यांनी अंगणवाडी सेविका, तहसीलदार यांच्याशी संपर्क साधा किंवा सरकार यावरती काय तोडगा काढते का या संदर्भातली वाट पाहणं गरजेचं आहे. आताच गडबड करू नका. ई के वाय सी करण्यासाठी आणखी दोन महिन्याची मुदत आहे. दोन महिना, अजून एक महिना पंधरा दिवसही झालेला नाही, तर आणखी दीड महिना तुमच्याकडं ई के वाय सी करण्यासाठी आहे. त्यामुळे व्यवस्थित सावकाशपणे ई ई के वाय सी नीट करा आणि या योजनेचा लाभ घेत राहा. अधिक तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल, काय समस्या येत असतील तर कृपया आपल्याला कमेंट करून सांगा. त्यावरती सविस्तर माहिती आपण तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.